ओबीसीचा ओबीसीचं आरक्षण खुंटीला कसं बांधलं जाईल या दृष्टीने तो प्रयत्न करतो आणि हा प्रयत्न इलेक्शनच्या अगोदर होणार नाही इलेक्शनच्या अगोदर झाला तर तो आपल्या अंगावरती उलटेल कदाचित आपल्या अंगावरती उलटेल मग तो आत्ता खेळला जाणार नाही तर तो विधानसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तो विधानसभेमध्ये खेळला जाईल हे लक्षात घ्या तो विधानसभेमध्ये खेळला जाईल आणि त्या विधानसभेमधला डाव आपल्याला उलटवायचा हे आपण लक्षात ठेवा जेव्हा हा डाव कशा प्रकारे असेल तो उलटवायचा कशा पद्धतीने जे मी उद्याच्या असणाऱ्या भाषणामध्ये आपल्याला असताना त्या ठिकाणी सांगेन आनंदित ह्याच्यासाठी आहे की जे चाळीस वर्ष ओबीसीची मूट बांधावी हा जो आमचा प्रयत्न होता त्याचं जालिम औषध जरांगे पाटीलनी दिलं आमच्याकडे आणि आज आपण बघतोय की माळी असेल धनगर असेल वंजारी असेल गैकाठी असेल मांगारोगी असेल गोसाबी असेल ही सगळी मंडळी जागृत झाली आणि आमचं आरक्षण वाचलं पाहिजे अशा रीतीच्या घोषणा करायला लागल्या आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवणार हे निर्धार करायला लागले हा मी असणारा चळवळीचा फार मोठा विजय मानतो हा चळवळीचा फार मोठा विजय आहे का ह्याच्या अगोदर माळी समाजाच्या सभासमेलनं झाली का तर झाली धनगर समाजाची झाली का झाली इतर समाजाच्या झाल्या का झाल्या या जालनामध्ये मा सुद्धा मागच्या कोविडच्या अगोदर सगळ्या भटक्या विमुक्तांची असणारी बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली होती प्रचंड मोठ्या प्रमाणात भटक्या विमुक्त त्या ठिकाणी आले आले होते मोठ्या प्रमाणात पण पुन्हा मी एक उदाहरणेन थांबणार आहे धनगर समाजाचं काही वर्षापूर्वी म्हणजे अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस होते पहिल्या टर्म मध्ये Ya ves.